सकल जैन धर्मियांची काशी असलेल्या शिरपूर जैन येथे ज्येष्ठ समाजसेवक विनायकराव माधवराव देशमुख यांनी दिनांक 22 जुलै पासून आमरण उपोषण सुरू केले आहे. महान पुरुषांच्या विचारधारेवर चालणारे शिरपूर जैन मधील ज्येष्ठ समाजसेवक विनायकराव देशमुख हे नेहमीच गावातील विकास कामांच्या व धार्मिक स्थळांच्या कार्यात लक्ष देऊन पुढाकार घेतात. सध्या सुरू असलेल्या उपोषणामध्ये त्यांच्या प्रमुख मागण्या जैन समाजाच्या अहिंसा प्रेमी दिगंबर जैन आणि श्वेतांबर जैन समाज एक जागी बसवून वाद मिटवून क्षतिग्रस्त मंदिराच्या पूर्व व दक्षिणेकडील भिंतींची डागडुगी करून पुरातन धरोहर वाचविणे, जर वाद मिटत नसतील तर शासन ताब्यात घेऊन दुरुस्ती करावी, शिरपूर जैनचा विकास आराखडा तयार करून त्वरित मंजुरी देऊन विकास कार्य करणे. शिरपूर जैन हे जैनांची काशी आहे. रोजाना हजारो यात्रेकरू देशातून येतात व शिरपूरची लोकसंख्या 25,000च्या वर आहे. तेव्हा शिरपूरच्या नगरपंचायत बनविणे अशा प्रमुख मागण्या ज्येष्ठ समाजसेवक विनायकराव माधवराव देशमुख यांच्या असून त्या पूर्ण कराव्यात. त्याकरिता त्यांनी अमृत लोकेशन सुरू केले आहे.
काय काय मागण्या आहेत आपल्या?
एक जैन मंदिर, शिरपूरच्या जैन मंदिरमधल्या श्वेतांबरी आणि दिगंबरी दोघांनी एकत्र बसून क्षतिग्रस्त झालेली भिंत बांधून काढावं ही एक मागणी आहे. दुसरी मागणी आहे शिरपूरला नगरपंचायत देण्यात यावं आणि तिसरी मागणी आहे शिरपूरचा आराखडा लवकर करून शिरपूरचे रस्त्याचे विकासाचे कामं
मार्गी लावून.
करण्यात यावे.
मंडळ अधिकारी, शासकीय व राजकीय सामाजिक नेते, कार्यकर्ते उपोषणाच्या ठिकाणी भेट देऊन मागण्या जाणून घेत आहेत. शिरपूर जैन हे ठिकाण सकल जैन धर्माची काशी मानली जाते. मंदिराची पुरातन भिंत निर्जीव झाली असून पडण्याच्या मार्गावर आहे. त्याचा गांभीर्याने विचार करून आपसातील मतभेद विसरून दिगंबर व श्वेतांबर दोन्ही पंथांनी एकत्र बसून सकल जैनांची काशी असलेल्या मंदिराची भिंतींचा जीर्णोद्धार करण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी मागणी प्रामुख्याने होत आहे. असे न झाल्यास प्रशासनाच्या ताब्यात घेऊन भिंतीची पूर्ण बांधणीसाठी शासनाकडे सोपवावे. सदर उपोषणाकडे समस्त शिरपूर जैन वासियांचे लक्ष लागले आहे. पंढरी गायकवाड यांचा report, Buland police times, Washim.